Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुमच्यावरचं आमचं प्रेम हे दादा अमाप आहे. तुमच्या कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांची निष्ठा ही तुमच्या सोबत आहे. शरदचंद्रजी पवार साहेब अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेवर राज्य करणारे, त्यांच्या हृदयांवर राज्य करणारे शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांचे आशीर्वाद, आपले शेठ बाबा त्यांचे आशीर्वाद हे तुमच्या सोबत आहे. आणि तुम्हालाही एकच सांगणे, आपल्या जुन्नर तालुक्याची ओळख आपल्याला शेतकऱ्यांचा तालुका, शेतकऱ्यांचे कष्ट जाणणारा तालुका, शेतकऱ्यांच्या मुलांचा विकास झालेला तालुका बनवायचा असेल तर विधानसभेत एकच आवाज घुमला पाहिजे, तो आवाज म्हणजे सत्यशील दादा शेरकर यांचा आवाज घुमला पाहिजे. दादांना विश्वासपूर्तीचं एकच सांगणं, शेठ बाबांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, ही जनता तुमच्या सोबत आहे, हेच काय तर नारायणगावचा ढाणे वाघ देखील तुमच्या सोबत आहे, संसद रत्न एक कोहिनूर हिरा तुमच्या सोबत आहे. ही जनता ही त्याची साक्ष आहे, ही गर्दी त्याची साक्ष आहे. रामकृष्ण हरी, वाजवूयात तुतारी आणि सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे दीप लावूयात आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जगदंब जगदंब.